नमस्कार मित्रांनो, डोळा बघा आपला कसा सुजलाय. निघालोय बघा आज इकडे झऱ्याला. वगैरे आजीचं बोकड आहे, देव देव आहे, दोन ठिकाणी आहे ते झऱ्यातच दोन ठिकाणी आहे. त्यामुळे आता कुठल्या तरी एका ठिकाणी जायचं. सगळी गेली, रागाला गेली, लवकर आली नाही म्हणून, पण निघालोया. या आजीला पण घेतलंय वगैरे, आजीच्या बहिणीला पण घेतलंय. खात नाही पर त्यांना देव बघायचं आजीला म्हणून घेतलंय. बघा कशी बघते आजी, कशी बघते कशी बघते. इकडं आपला अंटू आहे, मोना आहे, इकडं पूनम आहे. आणि अक्का कुठे गेली? अक्का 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 कुठे गेली? अक्का आता रे अक्का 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 लपून बसतीये बघा.
शेनवडी गेली.
अक्का हा तो का दिसली का अक्का? अक्का आहे आणि दिदा पण आहे, एवढे सगळेजण. आता आलोय शेनवडीमध्ये बघा.
बाजूला काय ताई
बघा शेनवडीच्या वर बंगला आहे. इथं निघालोय घाटातनं, बारका छोटासा घाट आहे. कोण कोण आहे शेनवडी झर, कोण कोण व्हिडिओ बघते नक्की सांगा मला. या रांजणवाडीने लय दमवलंय राव, काय सांगायचं, सारखीच उठतीये. आणि आमची बायको बघा इथंच केस इचरा लागली, घरी तिला टाइम नव्हतं, घरीच इचरायला लागली, घरी इचराय सोडून इथं आता गाडीत.
टाइम नव्हता गाडीत काय करायचं, पोरांचं मी बसून बसून आवडले मला.
पोर पोरांचं पण
सर्दीनं मी पॅक झाली. आजी रागाला गेली, काय करायचं. सकाळी येऊन बसली, म्हणली नवरा बसलाय म्हणली घरात, मी गी आली दारात बसले, ही गेली माग. काय करायचं, लय अवघड आहे.
पोरांचं पण नटापटा हिथंच केलाय.
आम्ही येतो ह्यांच्यासाठी,
मोना मोना लाव पावडर लावली.
सारं तुमच्यामुळं झालं या.
बघा मेहंदी अशी मेहंदी.
तुम्हाला जावा म्हणलो सकाळी, तुम्ही एकटं जात होता तर
हा मेहंदी कोणी कोणी काढली आहे? माझ्या अंटूची मेहंदी दाखवा बरं.
कुणाची जास्त रंगली सांगा.
आला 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 आला. सगळ्यात जास्त मेहंदी कोणाची? आका दाखव तुझी.
अनुचीच रंगली.
आका आका कुठे गेली आका?
अरे काय
कुठं आहे अक्काचा हात? शी आहे काय, शी आहे काय? हा
माझा लय रंगलाय.
कोणाचा रंगलाय नक्कीच सांगा कमेंट मध्ये.
हे बघा माझं या पुरीनी सृष्टीनं ना त्या हिनं काय ऐश्वर्यानं काढले तर रात्री.
मुनी
आपला किती रंगलाय बघा.
एका हातावर काढणार.
तर बघा पाऊस चालू आहे बघा, बारीक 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 सगळीकडे आज पाऊस आहे.
आजीनं काढली की सकाळी तिची तिनं, आजीनं तिची तिनंच गिर घातली सकाळी.
हा आजीनं तिची त्यानंच काढली आहे बघा.
रात्री झोपली, रात्री आली नाही वर.
चांगली रंगली की
जावा म्हणली मी झोपते आता.
रंगली चांगली रंगली चांगली.
हम्म
वाना तुझी दाव वाना गुटीन दोन हातावर काढले.
पोरांना कसं वाटतंय मग पावसात प्रवास करायला? अय मोन्या,
एकच
मोनीची लय रंगली आहो,
प्रवास प्रवास कसा वाटतंय? काय पाणी यायला का इकडे, कसलं पाणी पडलं या फाड यार.
वाळी पगार झाली मोनीची.
हा
माझी बघ ना.
मोनीची लय रंगली, तुझ्या परस्पर मोनीची लय रंगली. कलर चढला.
पाऊस लय पडलाय.
अ.
कसं वाटतंय करायला? चांगलं वाटतंय का?
पप्पा काय म्हणते तर सांगा, पावसात प्रवास कसा?
अगं मम्मी, कुठं?
हा.
आजी बरा आहे का मग?
बोला. बरं आहे आता. लय झालं, वडापाव खाल्लं दोन तीन, पाणी पियला, आता टम झालं पोट, गोळी खाल्ली, आराम झाला, आता काय नाही.
होय. आजी काय मट
तुला जेवण आणलंय की मी बांधून?
खावा तुम्ही आज.
आजी काय मटण खात नाही त्या, पर वडापाव आजीला दिलं पोरासनी ही दोन दोन वडापाव आणलं.
साधं जेवण आणलंय ना तिला घरनं, भाकरी भाजी.
आजीला भाकरी बांधून आणली त्या, पण आजीला देव बघायची इच्छा होती म्हणून आणलं.
वडापाव खाल्ला तर काय,
किती वाजले बाबा?
आणून एक खाल्ला, माझं दोन खाल्लं,
आणून खाल्ला नाही.
मग काय. आणि आमचं नकटो नकटो कसं झोपतंय बघा हे.
आणून खाल्लाच नाही.
ए नकट्या दाखवायचं नाही तुला नकट्या.
आम्ही त्या शेणवडीत ना असं मधनं डोंगरात गेलतो बघ त्या काळ चौकीला चालत मिंजनी.
तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यात धावतो बरं का.
कुठे जातो?
कुठला काय घेतलं फिरायला जायतलं. तर मित्रांनो बघा आता आम्ही बेंद वस्तीच्या कॉर्नर पाशी आलोय बघा.
चालतोय चालतोय बहिणी बहिणीचं चाल.
इकडं कुठं भेद बसते आपल्या तिकडं आहे.
वाटलं येडं पप्पा बाहेर.
इथं झऱ्यात एक बेंद वस्ती आहे, ही अनुशय वस्ती आहे बघा इकडं. म्हणजे मला सगळं माहित आहे, मी शाळेला होतो झऱ्यात, त्यामुळे सगळं मला माहित आहे. ह्या साईडला बघा ही अनुश अनुशे सरांचं इथं क्लार्क होतं आमच्या इथं बघा, हे घर आहे त्यांचं.
चालत आलत आमचं. होय,
आणि आणि बघा इथं हापसा
ते हापशाला आंघोळ करत जायचं.
आणि झोपायला लागली काय ग?
आहे. मी ज्या हापशाला आंघोळ करत होतो तर तो का इथं हापसा आहे.
हाय.
त्या हापशाला त्या हापशाला
भेंड्या
भेंडी नाही, हापसा आहे हापसा.
हापसा आहे, त्या हापशाला मी आंघोळ करत होतो कॉलेजला असताना अकरा बारावीला. झऱ्यात कॉलेजला पर इथवर रोज
फुलं आहे ती भेंड्यासारखी फुलं आहे ती.
आ हा भेंडी.
हॉस्टे हॉस्टेलला पाणी नसायचं, मग ती आंघोळीला आम्ही इकडे यायचो, बादली मग घेऊन इथं यायचो बघा. इथं आंघोळ करायचं आणि पुन्हा जनरेटर. म्हणजे झऱ्यातनं दोन किलोमीटर आहे, दोन
होय,
तू सारखं पाणी
किलोमीटर रोज चालत यायचं,
पडळकर साहेबांचा इथं कुठं बंगला आहे ना?
वर कर तोंडात बाट
लांब आहे पलीकडं. आणि
आम्ही पडळकर साहेबांच्या गावात आलो.
बघा हे झरे झरे बोर्ड दिसला का इकडं. ही तुम्हाला सांगतो अनुशेष वस्ती आहे त्या.
पप्पा, तुम्ही कुठली शाळेत होते शिकायला?
हम्म
शेणवडीतली
कुठ कुठे शाळेत होते शिकायला?
झऱ्याचं कॉलेजात
झरे झरे तुला जाऊतो की आता जात जात.
कुठं आहे ती?
कॉलेज शिकल्या तरी मस्त बाबा तुम्ही.
दिले
शिकलो बी काय करा, शिकणं गरजेचं आहे. ही झऱ्याचा पेट्रोल पंप इकडं
आम्ही नाही की शिकलो.
आणि कुठं हॉटेल
तसला सोळा नंबर फार्म का बारा नंबर भरून मी बी देते दहावीची परीक्षा.
असल्याला काय करायचं आहे.
पास होती की नाही
पायावर पाय पडतो.
तर मित्रांनो आता आलो बघा थोडक्यात झऱ्याच. इथं जमदाड्याची घर आहे ती इकडं
सगळ्यांची नावं सांगा.
आमचं कॉलेज जात जात
त्या दिवशी आपण हे करायला आलतो, स्वीटीचा बस्ता बांधाय तवा तुमची मैत्रीण काट पडली होती की दोघी होत्या.
होय होय होय
कोणी पाय पण जिबलीचा टाकून पायावर खाली बस मग जागा आहे.
कसल्या पवन चक्क्या पुढं फिरते जरा.
तुमच्या मित्राचं घर
हे आहे माझ्या मित्राचं घर,
कुठलं?
तांबड तांबड आहे ते झेंडा लावला.
ती बंगला
हा, बंगला.
गेलतो की एकदा इथं आम्ही, दिदी नव्हती तेव्हा.
आपण गेलतो की.
बंगला आहे का यांचा?
मग काय,
आणि ही मातोश्री शॉप
आता ही नवीन नवीन झालंय का, आधी काय
ही आहे मातोश्री शॉप इकडं
उघड आहे की
लगा लगा चांगलं आहे.
झऱ्यात.
तुला बघितलंच नव्हतं कधी.
जरा आलं बाय.
आमचं कॉलेज तुम्हाला इथनं दिसणार. तो का ते कॉलेज आहे ते पलीकडचं,
हा.
हे इकडं
तिकडं आत आत आहे, आत आहे ते.
ते
ह्या बिल्डिंगच्या मागं आहे.
समोर गेलं का तुम्हाला गेट दावतो बरं का. आता ही आहे इकडं काळचौंडीला जाणार रस्ता, भोजलिंगाला जाणार रस्ता आहे बघा इकडं.
चालेल.
हे बघ, ही जरा जाते काळ
इथनंच गेलतो आपण बघ, आत्या होते त्यावेळेस.
डांबर
ही मेन झऱ्यातला चौक,
हे आलं जरा.
खाली बस.
मायणीला जाणारा.
तुम्ही एवढ्या लांब कशाला शिकायला आलता?
आता आलं प्रॉपर झऱ्यात. इथं सगळं माळव बिळव भेटतं बघा, फळ.
हळद घ्यायची
तुमचा पप्पा इथं शाळा लावतो.
हे काय मारणं दिसतंय.
मी इथंच शाळेला होतो.
पप्पा, पप्पा, इथं सरकार हॉस्पिटल दिसतं.
हो होय होय.
यांच्या मित्राचं किराणा दुकान आहे इथं कोणतरी. देवाला आलतो आम्ही इथं भवानीला.
हम्म तेव्हा तिथे
सगळंच मम्मी माहित.
बंद आहे पण किराणा आहे श्री गणेश.
श्री श्री गणेश वय.
तर आता लागलो झऱ्याच्या वाड्यात आलो थोडक्यात पुलाव. आणि इथं आहे आमच्या शाळेचं एक एक नंबरचं गेट, तिकडं दोन नंबरचं
हे काय इथं आहे
जरा गाव मोठं आहे.
त्या रस्त्याला आहे. तुम्हाला दावतो बघा.
जवाहरलाल नेहरू विद्यालय व कनिष्ठ.
बघा ही आहे जवाहरलाल नेहरू विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय झरे.
हिचं नाव आहे का पहिल्यापासून?
हा पहिल्यापासून हेच आहे, महाराणी देवी अहिल्याबाई होळकर.
अहो ह्याच्यात हॉस्टेल पण आताच आहे का?
होय होय, हॉस्टेल आता आहे तिकडं.
तुम्हाला ओळख केलं का सर?
आता माझ्या बॅच कोण कोण रेट रिटायर झालं की माझ्या आम्हाला शिकवाय होतं ते सर, शिक चिखलकर सर, ही सगळी रिटायर झाली बघा.
ते सर असलं तर ओळखते ना.
एक शिक्षक वारलं. कसं आहे झरे मित्रांनो, हाय का कोण कोण झऱ्यात कोण कोण आहे नक्कीच सांगा कमेंट मध्ये बघा. गाव झऱ्याच इकडं आहे, वर स्टँड कडे तिकडं डेव्हलप लय झालंय, गावापेक्षा बाहेर रस्ता डेव्हलप लय झाले. आणि आम्ही होतो त्या झऱ्याला एवढी गरज ही ही नव्हतं, डेव्हलप नव्हतं. आता लय झालं,
घर होती का?
आता सगळं डेव्हलप झालंय.
पावसानं नेमकं आज ते घरा घातलाय. काल नव्हता ना अजून.
झऱ्यात सोमवारचा बाजार असतो बघा.
हा तुम्ही येत होता की अद्रक काय?
मी येत होतो ह्या बाजारात विकायला.
आलं आलं लय कमी होतं इथं ना.
आलं आलं विकायचो बटाटी कांदा. ग्रामपंचायत झरे बघा ते बोर्ड आहे बघा
कुठे बसायचं? इथं बसायचं का?
हम्म
शिकायला
कशाला
रस्त्याने
बाजारात का इथं?
हं, ह्या रस्त्याने सगळं बाजारात असतो.
अरे देवा, ह्याला पटांगण नाही का बाजार पटांगण?
वाहनं सुद्धा जात नाही तिथनं.
आपलं छोटंसं गाव आहे पण आपलं आहे का बाजार पटांगण?
मग काय तर मित्रांनो, कसं वाटलं झरं नक्की सांगा कमेंटमध्ये. मी कॉलेजला होतो, झऱ्यातनं कोण कोण व्हिडिओ बघतंय ती नक्की कमेंटमध्ये सांगा.
तिला खाली घे मांडीवर ए पोरी.
येत नाही.